पानसे या आडनावालाच एक दैदिप्यमान असा इतिहास लाभलेला आहे. अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून स्वराज्याच्या उभारणीत अनेक पानस्यांनी सहभाग घेतला आहे. आणि इथे मी तुम जरूर सांगू इच्छेन की जेव्हा अफजल खानाने स्वराज्यावर स्वारी केली होती, अफजल खान चालून आला होता, तेव्हा त्या अफजल खानाकडे किती पायदळ आहे, किती घोडेदळ आहे, किती हत्ती आहेत ह्याची माहिती पानस्यांनी काढून शिवाजी महाराजांना दिली होती. आणि अगदी परफेक्ट, अगदी तंतोतंत माहिती त्यांनी काढली होती. आणि त्याच्यासाठी पानस्यांनी अफजल खानाचाच एक अधिकारी शेख म्हणून होता, त्याला आपल्याकडे वळवून घेतलं. त्याला म्हणलं की अरे तू मराठी माणसं मुलखातला, तू आपला, असं करून त्याला वळवून घेतलं आणि त्याच्याकडून अतिशय महत्त्वाची माहिती काढून घेतली की ज्याचा उपयोग शिवाजी महाराजांना संपूर्ण योजना आखण्यासाठी आणि आपण किती तयारीत राहायचं किंवा पुढच्या सगळ्या गोष्टींसाठी झाली. त्यामुळे शिवाजी महाराजांपासून या स्वराज्याच्या उभारणीत पानस्यांचं योगदान आहे. पुढे पेशव्यांच्या दरबारी आपण होतो, तोफा डागण्याचे आपले कारखाने होते, तोफखाना संपूर्ण पानस्यांकडे होता, हे आपण सर्व जाणताच. याच इतिहासाच्या जी तिसरी आवृत्ती आहे त्याचं प्रकाशन आपण करणार आहोत आणि त्यासाठी मी रंगमंचावर आमंत्रित करते आहे सुप्रसिद्ध इतिहास संशोधक श्रीयुत पांडुरंग बलकवडे यांना. श्रीयुत अनिल श्रीधर यांना विनंती आहे की बलकवडे सरांना आपण रंगमंचावर घेऊन यावं. आज या आवृत्ती आज आपली ही तृतीय आवृत्ती आहे. यापूर्वी एकोणीसशे एकोणतीसमध्ये आपली पहिली इतिहासाची आवृत्तीचं आपण प्रकाशन पानसे मंडळाने केलं होतं. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन आपण केलं आणि त्यावेळेला हे प्रकाशन बाबासाहेब पुरंदरे यांच्या हस्ते आपण केलं होतं. आणि या द्वितीय आवृत्तीचं या द्वितीय आवृत्तीसाठी बाबासाहेब पुरंदरांनी त्याचं प्रास्ताविक देखील आपल्या आवृत्तीचं केलेलं होतं. आज ही तिसरी आवृत्ती आपण प्रकाशित करत आहोत. या संपूर्ण इतिहासाच्या मागे जी आपली मनोभूमिका आहे, हा इतिहास सांगण्यासाठी, तो पुढे आणण्यासाठी, तो आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढ्यांपर्यंत पोचवण्यासाठी या मा लेखनामागची सर्व पार्श्वभूमी आपल्यासमोर मांडतायत मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जयंत पानसे.
नमस्कार, मी जयंत पानसे. पानसे घराण्याच्या इतिहासाची पार्श्वभूमी म्हणजे इतिहासाचा इतिहास कसा निर्माण झाला याच्याबद्दल एक दोन शब्द मी बोलणार आहे. म्हणजे थोडीशी बॅ पार्श्वभूमी आपल्या मनात तयार होईल. स्वराज्याच्या उज्ज्वल काळात पुष्कळ घराणी पुढे आली. पानसे घराण्यातील त्यातली पानसे त्यातलंच एक पानशांचं घराणं. पंचवीस पिढ्यांचा इतिहास म्हणजे जवळजवळ सहाशे वर्षांचा इतिहास आपल्याला वाचायला मिळतो. मूळचे कुठले, त्यांचा विस्तार कुठे कुठे कसा होत गेला, त्याच्या उपशाखा कशा होत गेला, यासह अनेक प्रश्न आपल्याला पडतात. एकोणीसशे अठ्ठावीस साली प्रकाशित झालेल्या या पुस्तकांमध्ये बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होतो. त्याचे संपादक होते कैलासवासी केशव रंगनाथ पानसे. एकोणीसशे चोवीस साली त्यांनी पेन्शन घेतलं इंजिनियर म्हणून, असिस्टंट इंजिनियर, आणि पुढचे चार वर्ष अथक परिश्रम करून त्यांनी जुने जुनी दप्तरे, वंशावळी आणि इतर दस्तऐवज एकत्र करून पानसे घराण्याचा सुमारे पाचशे वर्षाचा इतिहास लिहिला. हा इतिहास म्हणजे पाचशे वर्षाचा इतिहास कुठला, तर तुम्ही अगोदरचे इतिहास वाचले असतील किंवा आपल्या पानसे मंडळ डॉट कॉम या वेबसाईटवर गेला असाल तर तिथे थोडाफार उल्लेख त्याचा आहे की चौदाशे शहाण्णव साली विजयनगरपासून आपली भ्रमंती सुरू झाली, स्थलांतर सुरू झालं, तेव्हापासूनचा तो इतिहास. हा इतिहास प्रसिद्ध करण्यासाठी सध्याच्या पानसे मंडळींचे एक संस्थापक आणि माजी कार्याध्यक्ष कोंडदेव साळाराम काका यांच्या मातोश्री यांनी अर्थसहाय्य केल्याची तेव्हाची नोंद आहे. एकोणीसशे त्र्याहत्तर साली केशव रंगनाथ यांचे सुपुत्र सदाशिव केशव, मी नाव पुढं पानसे म्हणत नाही कारण सगळेच पानसे आहेत, सदाशिव केशव आयकर खात्यातून निवृत्त झाले आणि वडिलांसारखेच पानसे मंडळींचे प्रेम असल्यामुळे पानसे कुटुंबाच्या इतिहासाची नवीन उपलब्ध झालेल्या माहितीसह द्वितीय आवृत्ती काढावी अशी त्यांना इच्छा झाली. श्री कोंडदेव साळाराम काका यांनी पुढाकार घेऊन ते मुख्याध्यापक असलेल्या रास्तापेठ एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक शाळेत पहिली सभा घेतली. या सभेत काही मोजकेच पानसे मंडळी उपस्थित होती. एकोणीसशे अठ्ठावीस सालच्या पानसे घराण्याच्या इतिहासात इतिहासाला महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार यांनी प्रस्तावना लिहिली होती. त्यात महामहोपाध्यायाने म्हटले आहे, की सर्व पानसे मंडळी एकत्र येऊन कुलसंमेलन संस्था सहकारी तत्वावर काढून लवकरात लवकर कायम करावी, जेणेकरून पानसे मंडळींची हर प प्रकारे उन्नती होईल. एकोणीसशे त्र्याहत्तरच्या रास्तापेठ हायस्कूलमधील ही प्रथम सभा आद्य पानसे मंडळाची नांदीच ठरली. सर्वश्री मनोहर भास्कर, कोंडे सावळाराम, सदाशिव केशव सदाशिव केशव, डॉक्टर केशव विष्णू विठ्ठल, दिगंबर विश्वंबर, दिगंबर विनायक, विश्वनाथ भीमा भीमाशंकर भीमाशंकर विश्वनाथ, वसंत कृष्णाजी अशी पानशांच्या अनेक मूळ गावातील आणि उदरनिर्वाहासाठी पुण्यात स्थायिक झालेली समवयस्क व समविचारी पानसे मंडळी ही एकत्र आली. त्यावेळचे उद्दिष्ट होते पानसे घराण्याच्या इतिहासाची द्वितीय आवृत्ती. ही सर्वांच्या परिश्रमाने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रसिद्ध झाली. वीसशे तेरापासून तिसऱ्या आवृत्तीचे काम सुरू आहे, म्हणजे आता जवळजवळ दहा वर्ष झाली. सौ श्यामला दिलीप यांनी खूप परिश्रम घेऊन दुसऱ्या आवृत्तीनंतर उपलब्ध झालेल्या ऐतिहासिक दस्तावेजाचे संशोधन करून पानसे मंडळीच्या इतिहासातील योगदानाचे प तपशील शोधून काढले. आपले कार्याध्यक्ष हे वैद्यकीय क्षेत्रातील एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत, तरीही त्यांनी आणि दुसरे अनिल म्हणजे श्री अनिल श्रीधर यांनी पानसे घराण्याच्या संबंधी आत्मीयता असल्यामुळे या तिसऱ्या आणि सुधारित आवृत्तीचे संपादन केले आहे. अशा रीतीने पानसे घराण्याचा इतिहास याची तिसरी आवृत्ती आज आपण प्रकाशित करत आहोत. या तिसऱ्या या दीर्घ इतिहासातील दुसरा भाग म्हणजे वंशवेल. फार कमी कुटुंबे तीन चार पिढीच्या पाठीमागतील पूर्वजांची नावं सांगू शकतात, पण आपण पानसे मंडळी अभिमानाने सांगू शकतो की गेल्या कित्येक पिढ्यांची माहिती आपल्याकडं आहे. उदाहरणार्थ माझी म्हणजे जयंत दिगंबर याची पानसे घराण्यातील मूळ पुरुषापासून तेविसावी पिढी आहे. मी तेविसाव्या पिढीतला आहे प्रतिनिधी. असो, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रसिद्ध झालेल्या आवृत्तीमुळे माझे नाव आहे. त्यानंतर आता जवळजवळ सव्वीस सत्तावीसावी पिढी चालू आहे, चालू असेल. गेल्या चाळीस वर्षामध्ये पानसे मंडळींनी मोठ्या प्रमाणावर स्थलांतर केल्याने त्यांचे संपर्काचे तपशील मिळवून पुढील पिढ्यांची माहिती जोडण्याचे अतिशय अवघड काम चालू आहे. पानसे मंडळांकडून आपल्याला या संदर्भात संपर्क झाल्यास आपण जसा आपण आत्ता उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे तसाच द्यावा ही विनंती. Panse Vishwa ह्या वेळच्या विशेषांकात ज्यांना ज्यांना मिळाला आहे, मी पोस्टाने कॉपी मिळाली की आपल्या वेब फेसबुक पेजवर पण आहे, नंतर व्हॉट्सॲपवर पण प्र प्रकाशित झालेलं आहे. त्या Panse Vishwa या वेळच्या विशेषांकात आपल्या कुटुंबाचा इतिहास आपणच लिहा म्हणून एक आर्टिकल आहे, एक लेख आहे, तो तुम्ही सगळ्यांनी बघितला असेलच.
त्याची एक आपण परत कायम काढून घ्यावी आणि त्याप्रमाणे आपण जर आपला इतिहास स्वतःच लिहिला एक कायमची, तर ती पुढच्या पिढीला फार मोठ्या प्रमाणाची मदत होईल. तो लेख या संदर्भात आपण अवश्य वाचावा ही विनंती. धन्यवाद.
या प्रकाशन सोहळ्यासाठी मी अनिल श्रीधर यांनाही रंगमंचावर बोलवते. तसेच श्रीयुत राजीव पानसे यांना पुन्हा एकदा विनंती आहे की कृपया आपण रंगमंचावर यावं. कृपया सर आपण रंगमंचावर यावं. मगाशीच सांगितल्याप्रमाणे आता सुरुवातीला आपण आधी या तृतीय आपल्या घराण्याच्या तृतीय इतिहासाच्या आवृत्तीचं प्रकाशन करणार आहोत. मी श्रीयुत पांडुरंग बलकवडे यांना विनंती करते की त्यांनी या तृतीय आवृत्तीचं प्रकाशन करावं. इतिहास आहे तो पानस्यांचा, त्यामुळे बाहेर हळूहळूच येणार. आपल्या सगळ्यांसाठीच अति.